नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकाग्र अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. PYQ series आपल्याला जे आपण मागच्या एक महिना झाला बघत होतो, ते आता नोव्हेंबर आणि एक महिना 40 दिवस राहिलेत बघू शकता कंबाईन गट ब परीक्षेसाठी, तसेच 50 दिवस आपण बघू शकता गट क पूर्व परीक्षेसाठी. राज्यसेवा परीक्षा काल झालेली आहे. राज्यसेवेचा पेपर ज्यांनी ज्यांनी दिला आहे ते स्वतः बघू शकता. आज सब्जेक्ट कुछ भी महसूस नहीं कर सकता असं झालं आहे की ते एकदम जे मुन्नाभाईमध्ये जे आनंदभाईची जी हे होती की 30 साल से पलकी नाही झपकी आहे, तसंच कुठंतरी हे झालेलं दिसतंय आपल्याला. कारण पेपर एक्सपेक्टेड भरपूर लोकांना होता की इझी टू मॉडरेट येईल, नाही तर UPSC लेवलवर ॲप्लिकेशन बेस्ड येईल. आयोगाने ना इझी काढला, ना मॉडरेट काढला, ना UPSC सारखा काढला. आयोगाने काहीतरी भलतंच टाकलं आणि रँडमाइज करून टाकला पेपर. म्हणजे कुठल्याच विषयाला धरून कसाही प्रश्न विचारले गेलेले आहे. पॉलिटीमध्ये बघू शकता जे आपल्याला नॉर्मल ट्रेंड्स दिसतात आर्टिकल आणि हे सर्व, त्याच्यावर न विचारता मल्टी लायनर्स टाकले. करंट अफेअर्सचा तर काय पत्ता नाही, 2020 पर्यंतचे मागचे करंट अफेअर्स म्हणजे जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 2020ची रँकिंग विचारली, म्हणजे बरेच पाट्याने 2024चा करंट अफेअर्स आपल्याला जास्त दिसला. म्हणून ह्या सगळ्या म्हणजे गोंधळलेल्या आहेत परिस्थितीसारखं. पण लक्षात ठेवा, आयोग प्रत्येक वर्षी एक झटका आपल्याला देतोच. ह्या वर्षी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025मध्ये दिलेला आहे. आता हे जर थोडा माइंडसेट आपल्याला प्रिपेअर करायचं की 21 डिसेंबरची प्लॅनिंग त्या हिशोबानेच लावायचं की पेपर जर टेक्निकली जसा आहे तसा आला तर मॅक्झिमम स्कोर कसा करता येईल, नाहीतर जर कालसारखा झाला तर काय करता येईल, काय स्ट्रॅटर्जी आपल्याला बनवायची. कारण एक तास भेटतो तिकडल्या तिकडे स्ट्रॅटर्जी चेंज करता येत नाही शक्यतो, म्हणून आपल्याला त्या अनुषंगानेच आपल्याला सर्व हे बघायचं आहे. तसेच जर इतिहास असेल, पॉलिटी असेल, भूगोल असेल आणि आपलं जनरल सायन्स असेल, हे जर कालचा पेपर आपण ॲनालिसिस केला तर मागच्या 10 वर्षाचे PYQ ज्यांनी राज्यसेवा PYQ मेन्सचे पण आणि कंबाईनचे पण ज्यांनी केलं असेल तुला कुठंतरी डायरेक्टली रिफ्लेक्शन आपल्याला भेटलं की बरेच प्रश्न तिथून PYQचा म्हणजे डायरेक्टली नाही आले, पण बरेच प्रश्न एक अँगल लागत होता की हे जर केलं असतं तर ते आलं असतं, अशा प्रकारेच प्रश्न आलेले होते. म्हणून PYQ series आपण कंटिन्यू करत आहोत पूर्ण कंबाईन. आणि लक्षात ठेवा की आता हे कंबाईनचे थोडेफार पेपरचे सेट संपले आपले 2015 पासनाचे, आपला 2024 पासनाचे आपण बॅक बॅक जात आहोत. आज बघू शकता की आज STI 2016 आणि ASO 2015 हे दोनच पेपर बघू शकता. दोन पेपरचे इतिहास विषयाचं आज विश्लेषण करणार आहोत. 15-15 30 प्रश्नाचा सेट आहे प्रॉपरली. कालच्या पेपरनी एवढी आयडिया आली की थोडंफार मेन्सचे पेपर बघणं पण गरजेचं आहे. म्हणून हा जो सेट जर संपल्यानंतर जे आपले 2020 ते 2024चे जे मेन्स झालेत, कंबाईन गट ब असेल गट क असेल, त्याचंही विश्लेषण आपण प्रिलिम्सच्याही पहिले करू, कारण सो that आपल्याला कुठल्याही काही गोष्टी पाठी ठेवायच्या नाही आहेत. जे आहे ते आपण डायरेक्टली फुल फ्लेज प्रिपरेशनने जाऊ, कारण डिरेक्टली आपला टार्गेट 60 प्लसचा आहे आणि 60 प्लस आपल्याला काहीही करून अचीव करायचं आहे, लक्षात ठेवा. तर इतिहासाचा विषय आहे, जर इतिहास आपण चला एक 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 करून प्रश्न बघू.
त्याच्यासाठी अजून एक लक्षात ठेवा की जे राज्यसेवाची तयारी करतायत, ऑलरेडी 2025ची राज्यसेवा झालेली आहे. 2026ची जी आपली बॅच आहे, यशस्वी MPSC राज्यसेवा 2026ची बॅच आहे, ती बघू शकता पुढच्या सोमवारपासून म्हणजे 17पासून लॉन्च होत आहे आणि 17 ते 21 तारखेपर्यंत फ्री डेमो लेक्चर्स ठेवण्यात आलेले आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडवर अवेलेबल आहे. ऑनलाईन असेल तुम्ही एकाग्र अकॅडमीचा ॲप डाउनलोड करू शकता, सर्व बघू शकता. ऑल सब्जेक्टचे बघू शकता. मराठीमध्ये सगळे नोट्स अवेलेबल आहे, सर्व फॅकल्टी मराठीमध्ये बॅच चालते, इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये बॅच अवेलेबल आहे. लक्षात ठेवा. पूर्व, मुख्य आणि मुलाखत पूर्ण पुढच्या वर्षीची जी आहे 31 मे जो टार्गेट आहे, याच वर्षीचा पेपर ॲनालिसिस प्रॉपरली केल्यानंतर आपल्याला कळतं की काय स्ट्रॅटर्जी बनवण्यात येणार आहे, काय स्ट्रॅटर्जी बनवायची आणि कसे काय कसं हे करायचं, त्या हिशोबानं आत्ताच प्रिपरेशन सुरू केलं पाहिजे. मॉर्निंग आणि इव्हनिंग दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे सोमवार ते शनिवारपर्यंत आणि प्रत्येक संडे वीकली टेस्ट होणार आहे. लक्षात ठेवायचं, प्रत्येक संडेला टेस्ट होतो आणि प्रत्येक संडेला वीकली टेस्ट असल्यामुळे बघू शकता 6 दिवस लेक्चर चालतात 2-2 तासाचे आणि वीकली टेस्ट होतात. तसेच परीक्षेच्या पहिले इम्पॉर्टंट सेशन असतात, सर्व असतात. जर तुम्हाला ऑफलाईनमध्ये जरी ॲडमिशन घेतलं आणि तुमचा समजा काहीतरी व्हिडिओ बघायचा राहून गेला, नाही व्हिडिओ नाही सॉरी, जर लेक्चर तुम्ही अटेंड नाही केला तर तुम्हाला व्हिडिओ ॲक्सेस दिला जातो. त्याच लेक्चरचे व्हिडिओ नोट्स आणि सर्व लेक्चरचे जे PDF असतात ते प्रोव्हाइड केले जातात. म्हणजे संपूर्ण अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपेरन्सी आहे पूर्ण सिस्टममध्ये. मग ज्यांना जे हे असतील, इंटरेस्टेड असतील त्यांनी कृपया करून डायरेक्टली संपर्क करू शकता नंबरवर, तसेच येऊन ऑफलाईन सेंटरवर पण आपण भेटू शकता. चला तर आपण सुरू करूया. 2015चा ASOचा पेपर आहे, जेव्हा असिस्टंट म्हणून हा पेपर तेव्हा म्हणजे वेगवेगळा याचा त्या टायमाचा आहे. तर रंगो बापूजी गुप्ते यांनी कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? कृष्णाजी सदाशिव सिंदकर, व्यंकटराव बापूजी, रामजी सिरसाड, बाबासाहेब शिर्के. अ व ब, फक्त अ, ब क, ड अ. तर लक्षात ठेवा, कृष्णाजी सदाशिव सिंदकर यांनी रंगो बापूजी गुप्तेंबरोबर विश्वासघात केला आणि ते पकडले गेले त्यांच्यामुळे. It is फक्त अ आन्सर आहे. येस. आता लक्षात ठेवायचं, रंगो बापूजी गुप्ते 1857 प्रताप राजा छत्रपती प्रतापसिंग साताऱ्याचे, एवढंच आपल्याला लक्षात आहे. पण कुणाच्या विश्वासघाताने ते पकडण्यात आले? कृष्णाजी सदाशिव सिंदकर. लक्षात ठेवायचे, पुढच्या येणाऱ्या परीक्षेला हे डेटा कामाला येईल. सती प्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज केला गेला. त्यावर हिंदू लोकांच्या वतीने राजाराम मोहन रॉय आणि खाली कोणत्या व्यक्तींची सही होती? म्हणजे कोणीही अजून सही केलेली होती राजाराम मोहन रॉय व्यतिरिक्त. बाळशास्त्री जांभेकर, जगन्नाथ शंकर सेठ, पंडिता रमाबाई, वीरा शिंदे. लक्षात ठेवा, बाळशास्त्री जांभेकर एज्युकेशन रिलेटेड काम आहे, पंडिता रमाबाई तर नंतरला आलेत म्हणून हा तर आन्सर नसणार. अ आणि जर आपण क टाकला, अ आणि जर क टाकला तर हा ऑप्शन गेला हा. आता राहिले दोन, शिंदे आणि जगन्नाथ शंकर सेठ. तर लक्षात ठेवा, इंडियन पार्लमेंटमध्ये एक अर्ज केलेला आहे, त्यावर साईन जगन्नाथ शंकर सेठ यांनी केली होती आणि दुसरी साईन जी आहे जी राजाराम मोहन रॉय यांनी केली होती. लक्षात ठेवा, दोन्ही नावं लक्षात ठेवा. ह्याच्यात जर पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर ऑप्शन दिला असता तर अजून मग कन्फ्यूज झाला असता. मग हे लक्षात ठेवायचं आहे, बाळशास्त्री आपलं नाना शंकर सेठ आणि आपलं राजाराम मोहन रॉय. चला नेक्स्ट, ब्रिटिश व भील यांच्यातील कोणत्या युद्धात कॅप्टन हेनरी मारला गेला? अंबापानी, नांदगाव, नांदूर शिंगोटे, पेठ सुगर्णा. तर ह्याचं योग्य उत्तर आहे नांदूर शिंगोटे. पुणेपासून जर नाशिकला जात आहेत आणि नाशिकमध्येच आपल्या बघू शकता नाशिक जिल्ह्यातील नांदूर शिंगोटे तिथं जागा आहे आणि तिथेच बघू शकता ब्रिटिश आणि भील यांच्यातील कॅप्टन हेनरी जे मारला गेला त्या ब्रिटिश आणि भील युद्ध ह्याच्यामध्ये. नेक्स्ट, इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी खालीलपैकी कोणत्या सिद्धांतानुसार करण्यात आली? रिकार्डो खंड सिद्धांत, प्रिंगलचा खंड सिद्धांत, नेशचा खंड सिद्धांत, गोल्डस्मिथचा खंड सिद्धांत. अ ब ड ब क. आणि लक्षात ठेवा कुठं विचारले? इंदापूर तालुका. इंदापूर लक्षात ठेवायचं आहे, इंदापूर पुणेवाला. आणि this is Ricardo खंड सिद्धांत, फक्त अ is the right answer. Yes, Ricardo volumes theory, फक्त अ. नेक्स्ट, स्वराज्य म्हणजे स्वयंशासन असे लोकमान्य टिळकांना वाटत होते. तर स्वराज्य म्हणजे परकीय राजवटीपासून पूर्ण मुक्तता असे कोणाला वाटत होते? Very important. कालचा राज्यसेवेचा पेपर बघितला तर असेच काहीतरी भलतेच प्रश्न आपल्याला दिसले की त्याच्यातला एक होता की जे पडवल यांचा जो आन्सर होता, त्याच्यानंतर अजून एक जे होता की GV Joshi, तो पण एक आपल्याला आपण बघू शकता की एक फ्रीडमच्या रिलेटेड जो आला होता की भारतीय संसद म्हणून त्यांनी काँग्रेसला हे दिलेलं. मग असे जे स्टेटमेंट काय काय समाजसुधारकांनी केले ते भरपूर इम्पॉर्टंट आहे. तर लक्षात ठेवा, स्वराज्य म्हणजे लोकमान्य टिळकांना वाटत होते संपूर्ण स्वशासन. मग अशा कुठल्या ह्याला वाटत होते की परकीय राजवटीपासून पूर्णतः मुक्तता, असे कोण होते? महात्मा गांधी, अरविंद बाबू, सुभाषचंद्र बोस, अरविंद घोष. तर लक्षात ठेवा अरविंद घोष, फक्त ड आहे का? येस, ऑप्शन क्रमांक 2, फक्त ड अरविंद घोष यांचं ते म्हणणं होतं. नेक्स्ट, लंडनप्रमाणेच पॅरिस येथेही भारतीय क्रांतिकारांनी एक कार्य केंद्र सुरू केले. त्याचे मुख्य सूत्रधार कोण होते? सावरकर, मॅडम कामा, सरदार सिंग राणा या श्यामजी कृष्णा वर्मा. येस, लक्षात ठेवायचे की लंडन येथे जे सुरू झालं त्यात जे मेन जे सूत्रधार होते तर लक्षात ठेवायचं it is Sardar Singh Rana, म्हणजे फक्त क. It is very important. London नाही, पॅरिस येथे त्यांचे मुख्य सूत्र एक कार्यकेंद्र पॅरिस येथेही. मग पॅरिस येथेही बघू शकता, मग सावरकर पण गेलेले पॅरिसला, तिथं बॉम्ब बनवण्याची टेक्निक असेल, पिस्तूल असेल, हे सर्व बघू शकता ते चालायचं. क्रांतिकारी चळवळीतलं बघू शकता एक प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. हा कुठेतरी नवीन डेट आपल्याला भेटला आहे की लंडनमध्ये आपल्याला माहिती आहे श्यामजी कृष्ण वर्मा यांचा इंडिया हाऊस. लक्षात ठेवायचं आता पॅरिस येथे कुणी हे नेतृत्व? Sardar Singh Rana, Sardar Singh Rana. Yes. Next, the economics history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण होते? H. H. Wilson, R. C. Dutt, Cartwright, Hargreaves. तर हे जर डायरेक्टली आहे R. C. Dutt. Yes, Rameshchandra Dutt, the Indian economics, the economics history of India directly. काल एक आलेला चित्रांजन दासवर इंडिया फॉर इंडियन्स. लक्षात ठेवा, हे सगळं पॅटर्न बघू शकता रिपीट होत आहे कुठंतरी. PYQ वरनं आपल्याला एक अंदाज लावता येतो की पेपर कसा येऊ शकतो. इंडिया फॉर इंडियन्सवाला चित्रंजन दास चालेला. आता economic history of India R. C. Dutt.
चला नेक्स्ट, 1989च्या मुंबई इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनात महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या दोन महिला प्रतिनिधी कोण होत्या? Durgabai Deshmukh, Leela Roy, Pandita Ramabai, Kashibai Kanitkar, Godavari Parulekar, Anusuya Kale, Doctor Annie Besant, Madam Bhikaji Cama. Annie बेझेंटचं नव्हतं, दुर्गाबाई देशमुख पण, लीला रॉय साऊथमध्ये बघू शकता, काम हे करू शकता. गोदावरी परुळेकर आणि हे सगळं आदिवासी आणि त्या संघटना आपण बघू शकता. It was Pandita Ramabai आणि काशीबाई कानिटकर. 1889 विलियम वेदरबर्नच्या अध्यक्षतेखाली बघू शकता झालं होतं मुंबईत काँग्रेसचं अधिवेशन. दोन जे महिला होत्या, पंडिता रमाबाई आणि काशीबाई कानिटकर. नेक्स्ट, एल्फिन्स्टनने कॉर्नवॉलिस व मुनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? It is very important. आपण कायमधारा पद्धत बघितलं, रयतवारी बघितलं, त्याच्यानंतर आपण बघू शकता कायमधारा, रयतवारी आणि थॉमस मुनरोचा बघू शकता. एक अजून एक जी आहे महलवारी, या तिघांचं म्हणजे जे हॉल्ट मॅकेन्झीची होती. या तिघा व्यतिरिक्त एल्फिन्स्टनने जे मुंबई प्रांतात कॉर्नवॉलिसची कायमधारा आणि मुनरोची बघू शकता रयतवारी सोडून प्रचलित नसलेली कुठली महसूल पद्धत राबवली हे विचारलं आहे. प्रतवारी, रयतवारी, कायमधारा, मौजेवारी. रयतवारी आणि कायमधारा तर सोडून टाकली, मग दुसरी जी प्रचलित होती मौजेवार. येस, आणि it is very important as per एल्फिस्टनने मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. येस, मौजेवार. नेक्स्ट, सेवा सदन या संस्थेचा उद्देश काय होता? हिंदू, मुस्लिम आणि पारसी स्त्रियांच्या शिक्षणाची सोय करणे. हां, येस, हे तर होतं सेवा सदन, बेहरामजी मलबारी, लक्षात ठेवा. त्यांनी औषध पाण्याची मदत करणे, त्यांना गृहउद्योग शिकवणे, विधवा विवाह चालना देणे. विधवा विवाह चालना देणे असं सेवा सदन याचे काय बघू शकता, हे नाही भेटत आपल्याला. मग अ ब क is the perfect answer. Yes. Next, December 1930च्या अलाहाबाद येथील मुस्लिम लीगच्या अधिवेशनात कोणाच्या अध्यक्षीय भाषणाचा पाकिस्तानचा पाया घातला गेला? रेहमत अली, इक्बाल, मोहम्मद अली जिन्ना या लॉर्ड कर्झन. म्हणजे कोणी पहिल्यांदा बघू शकता पाकिस्तानचा बघू शकता जिक्र किया असं आपण बघू शकतो. एक भाषण दिलं आणि त्यात पाकिस्तानचा उल्लेख केला. It was Iqbal. Yes. Next, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? डिरेक्टली बघू शकता, डायरेक्ट प्रश्न आहे. कायमधारा, जमीनदारी, रयतवारी, मिरासदारी. मग कोण आहे? रयत मी शेतकरी, शेतकरी आहे आणि ब्रिटिश सरकारचा थेट संबंध, शेतकरी सरकारचा थेट संबंध रयतवारी, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न आला एकाच सेटमध्ये, 2015चा ASOचा पेपर आहे प्रिलिम्सचा, त्याच्यातच बघू शकता एकच पॅटर्न कसा रिपीट होतोय. ज्ञानोदयमधील लिखाणास प्रत्युत्तर देण्यासाठी कोणते नियतकालिक सुरू केले? विचारलहरी, चंद्रिका, सद्धर्मदीपिका, इंदुप्रकाश. इंदुप्रकाश तर विष्णुशास्त्री पंडित यांचा होता, ते वेगळ्या कारणासाठी होता, म्हणजे ड तर आन्सर नसणार. मग बाकी विचारलहरी यस आहे, चंद्रिका पण आहे, सद्धर्मदीपिका यस, अ ब क will be the answer. Yes.
चला नेक्स्ट, फुलटॉस प्रश्न होते त्या टायमाला. पण त्या टायमाला बघू शकता बुक्सची अवेलेबिलिटी आणि एवढा अवेअरनेस पण नव्हता, म्हणून कट ऑफ पण कमी जायचे. जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनल्ड केव्हा जाहीर झाला? 16 August 1932, 17 August 1932, 18 1932, 20 August 1932. Directly 16 August 1932. Date लक्षात ठेवायचं आहे, कारण कालचा जर ही पेपर आपण बघितला राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025, तर पॉक्सो ॲक्टचा डायरेक्टली डेट विचारली, त्याच्यानंतर SDG गोल्सचं डायरेक्टली रँकिंग विचारलं, वुमन्स कमिशनचं डायरेक्टली डेट इयर विचारलं, त्यानंतर जे National Commission of Protection of Child Rights आहे पुन्हा एकदा डेट विचारण्यात आलं. म्हणून डेटचं महत्त्व आता थोडंफार म्हणजे इनडायरेक्टली काय MPSC factual कुठेतरी आपल्याला बघू शकता की जाताना दिसते. चला नेक्स्ट, किसान सभेचे पहिले अधिवेशन कुठे व कधी भरले होते? मुंबई 1942, ठाणे 1945, टिटवाळा 1945, पुणे 1942. So it is directly आहे टिटवाळा 1945. येस, राम देशमुख करून काहीतरी मला वाटतं अध्यक्ष होते, लक्षात नाही पण देशमुख म्हणून असं उल्लेख होता. तर लक्षात ठेवायचं किसान सभेचे पहिले अधिवेशन लक्षातच ठेवायचं आहे, फर्स्ट अधिवेशन झालं म्हणून टिटवाळा 1945. चला आता हा जे आहे STI 2016 पूर्व परीक्षेचा पेपर आहे. येस, ब्रिटिशांनी शेतसारा वसूल करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला? जमीनदार आणि रयतवारी, जमीनदारी व वतनदारी, रयतवारी, जागीरदारी, वतनदारी, रयतवारी. तर लक्षात ठेवा हे वतनदारी आणि हे सगळं काहीच प्रकार नव्हता, जागीरदारी, वतनदारी, मग राहिलं एकच जमीनदारी आणि रयतवारी. Yes, this is the perfect answer. Next, समाज सुधार चळवळीची पताका कोल्हापुरात फडकवणारे डॅश होते. The flag of social reform movement in Kolhapur was listed by कोणी? श्रीमंत अप्पासाहेब, राजर्षी शाहू महाराज, चौथे शिवाजी महाराज, श्रीमंत जयसिंगराव. लक्षात ठेवायचं आहे कोल्हापूर म्हणजे डिरेक्टली आणि सुधार चळवळीचा पताका कोणी हे केला तर it is Rajarshi Shahu Maharaj. आणि त्यांनीच बघू शकता फर्स्ट टाइम बघू शकता मागासवर्गीयांना 50% नोकरीत आरक्षण दिलं. नेक्स्ट, खालील अचूक जोडी ओळखा. S Banerjee, Annie Besant, Dadabhai Naoroji, Mahatma Gandhi, Rast Goftar, New India, Indian Opinion, Bengali. म्हणजे अचूक जोडी, करेक्ट पेअर हे करायचं आहे. रास्त गोफ्तार दादाभाई नौरोजी आहे, इंडियन ओपिनियन हे नाही, ॲनी बेझेंट न्यू इंडिया आणि कॉमनवेल हे दोन न्यूजपेपर बघू शकता, हे राईट आहे. महात्मा गांधी बेंगोली नाही आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2. नेक्स्ट, पहिले विजेवर चालणारी ट्रॅम मुंबई महानगरपालिका मुख्यालयापासून डॅशपर्यंत होते. Colaba market, Fort market, Crawford market, Byculla market. Directly होता त्या टायमाला, हे न्यूजमध्ये होतं आणि डिरेक्टली मुंबई रिलेटेड डायरेक्टली त्यांनी विचारलं, it is Crawford market. Yes, Crawford मार्केटमध्ये बघू शकता पहिली विजेवर चालणारी ट्रॅम सुरू झाली. Civil procedure code, Indian penal code, राणीचा जाहीरनामा, वर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट. आता जर असं जर हा तर हॅशटॅग लावला आहे एकपेक्षा जास्त असतं, पण जर बघितलं तर वर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट बघू शकता 80 झाले, सगळं इयर चुकीचे दिलेले आहेत म्हणून इश्यू झाला. त्याच्यानंतर आपण राणीचं जाहीरनामा 1858 जर मार्क केला सीचा 2, मग टेक्निकली हा आन्सर हा बनतोय.
म्हणजे सिव्हिल सर्व्हिस याचं इंडियन पिनल कोड 1959चा नाही, 62चा आहे, 60चा आपण बोलू शकतो. सीचं 2 आणि हे व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट बघू शकता, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट 1882 म्हणून कॅन्सल झाला. डॅश यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. रामकृष्ण शिंदे, नारायण मेघजी लोखंडे, रघुजी भिकाजी, नारायण सुरकोजी. डिरेक्टली आहे नारायण मेघाजी लोखंडे पहिली कामगार संघटना स्थापन त्यांनी केली. त्याच्यानंतर रविवारची सुट्टी पण त्यांच्याच आंदोलनामुळे आपल्याला बघू शकता भेटली. जे फॅक्टरी ॲक्ट्स आहेत, जे फॅक्टरी ॲक्ट सर्वच करायचं आहे, 81चा असेल, 91चा असेल, 11चा असेल, 48चा असेल, बालमजुरी कायदा असेल, त्याच्यानंतर किमान वेतन जे कायदा आहे जे स्वातंत्र्यानंतर आला ते पण असेल 48चा, आपल्याला एकदा वाचून जायचं आहे. डॅश यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली. अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, डॉक्टर जगजीवन राम, नीलम संजीव रेड्डी. केंद्र सरकार बघू शकता नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तेव्हाच आलेला. आणि असे प्रश्न मग आपल्याला बघू शकता डिरेक्टली विचारण्याची पायंडाच पडला. तर भारतीय जनसंघ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी. नेक्स्ट, स्वतंत्र समता बंधुता कायमधारा महलवारी रयतवारी. पुन्हा एकदा बघू शकता कंटिन्युअसली 15-16मध्ये जे जमीन रिफॉर्म्स आहेत, जे जमीन जे वेगवेगळे जे आपल्याला बघू शकता कायमधारा पद्धत असेल, रयतवारी, त्या बघू शकता त्या पद्धतीवर प्रश्न विचारण्यात आले होते. James Stephenson, Lord Cornwallis, Thomas Munro, William Bentinck. लक्षात ठेवायचं आहे कायमधारा पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस म्हणजे बीचा 2, बीचा 2 एकच ऑप्शनमध्ये संपला बघा, विशेष संपला. स्वतंत्र समता बंधुता लॉर्ड विलियम बेंटिक, हे महलवारी पद्धत बघू शकता, नाही सॉरी, स्वतंत्र समता जेम्स स्टीफन्सन आहे, जेम्स स्टीफन्सन. कायमधारा पद्धत बघू शकता लॉर्ड कॉर्नवॉलिस, महलवारी पद्धत लॉर्ड विलियम बेंटिक, सीचं 4 यस, आणि रयतवारी पद्धत थॉमस मुनरो. यस, महलवारी पद्धतमध्ये लक्षात विलियम बेंटिक बरोबर अजून एक हॉल्ट मॅकेन्झी पण लक्षात ठेवायचं. डॅश हे कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते. Lord Lawrence, A V. Alexander, Stafford Cripps, Lord Mountbatten. Lord Mountbatten तर व्हॉइसरॉय होते, मग कॅबिनेट मिशनचे कसे हे असणार. मग आता हा प्रश्न बऱ्याचदा MPSCत रिपीट झालेला आहे. आता आपल्याला लक्षात ठेवायचं की मेंबर मग कोण होते कॅबिनेट मिशनचे? लॉर्ड लॉरेन्स, अलेक्झांडर आणि स्टॅफोर्ड क्रिप्स. लक्षात ठेवायचं लॉरेन्स, अलेक्झांडर, क्रिप्स. फुलटॉस प्रश्न, आर्या महिला समाज स्त्री सुधारणाकरिता डॅश यांनी स्थापन केले. आर्या महिला समाजाची स्थापना कोणी केली? ताराबाई शिंदे, आनंदीबाई जोशी, सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई. डिरेक्टली पंडिता रमाबाई. संपतो इकडंच एकतरी. डॅश संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादीशी संबंधित होत्या. Bombay Association, Home Rule League, Abhinav Bharat, Land Holders Association. क्रांतिकारी संघटना आपल्याला माहीत असेल अभिनव भारत, यस, 1900 अभिनव भारत लक्षात ठेवायचं आहे.
मित्रमेळा आणि त्याच्यानंतर 1904मध्ये अभिनव भारत झालं, सावरकर यांनी स्थापन केलेलं. चला नेक्स्ट जाऊ. इंग्लंडचे पंतप्रधान डॅश यांनी 16 ऑगस्ट 1932 रोजी जातीय निवाडा जाहीर केला. Ramsay MacDonald, Winston Churchill, Neville Chamberlain, Clement Attlee. तर रॅमसे मॅकडॉनल्ड हा 2016चा पेपर आहे. 2015मध्ये लक्षात ठेवा, लास्टच प्रश्न आपण आजच केला की रॅमसे मॅकडॉनल्डचं जे आहे जाहीरनामा, डेट विचारण्यात आलं होती. आता इथं उलटं केलं, पंतप्रधान कोण होते आणि जे जातीय निवाडा झाला ते आता विचारले कोण होतं, मग रॅमसे मॅकडॉनल्ड. बघू शकता की कसं आहे. म्हणून PYQ असेच करायचे. 2 वर्षापूर्वीचे पेपर करणं गरजेचंच असतं. काल पण आपण एक प्रश्न बघितला की महाराष्ट्राच्या इतिहासाचाच आला, तो कंबाईनच्या मेन्समध्ये विचारलेला गेला प्रश्न डिरेक्टली उचलला 2024चा. म्हणून आपण नुसतं प्रिलिम्सचं नाही तर 2020 ते 2024चे मेन्सचे पण विश्लेषण करणार आहोत. कुठेतरी मला ते इम्पॉर्टंट वाटतंय आणि 60+ दृष्टिकोनातनं it is very important to do that. आपण ते करू एक एक करून. चला नेक्स्ट. 5 मार्च 1948 रोजी डॅश यांनी भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाली. श्यामाप्रसाद मुखर्जी, सरोजिनी नायडू, सी राजगोपालाचारी, सी चंद्रस्वामी. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक झाली आणि डेट पण दिली आहे. लॉर्ड माउंटबॅटन नंतर जे कोण झाले? सी राजगोपालाचारी. यस. पहिले महिला विद्यापीठ 1816मध्ये डॅश यांनी स्थापित केले. यात भरपूर हे आहे, विठ्ठलजी ठाकरसी, नाथीबाई ठाकरसी यांचं नाव देण्यात आलं. कर्वेंचं पण त्याच्यात काम होतं आणि म्हणून असं वन मोर देन वन भेटत असल्यामुळे आयोगाने प्रश्न कॅन्सल केलेला आहे. येस. भारतीय बहिष्कृत, हा लास्ट प्रश्न आहे. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना डॅश यांनी केली. विठ्ठल रामजी शिंदे, ज्योतिबा फुले, BR Ambedkar, Ramabai Ranade. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ, it is Doctor Babasaheb Ambedkar. Yes, directly. अशा प्रकारे 2016चा STIचा पेपर, 2015चा ASOचा पूर्व परीक्षेचा पेपर आपण डिस्कस केलेला आहे. तसेच वेगवेगळे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा झालेले ॲनालिसिस पण आपण घेऊन येत आहोत, तो पण व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. त्याच संगती आता बघा, आता पूर्ण जे झालं ते झालं, जे गेलं ते गेलं. 9 नोव्हेंबरला कोणाचा पेपर कसा गेला, भरपूर लोकांना तर डिफिकल्टच गेला आहे, मॉडरेट टू डिफिकल्टच गेला आहे. There are very rare की ज्यांना बघू शकता की 120च्या वर मार्कच नाही आहेत लोकांना जास्त, म्हणजे व्हेरी रेअर कंडिशन आहेत. 150 जागा आहेत, लक्षात ठेवायचं. 150 जागा म्हणजे काहीतरी 2000च्या आसपास लोकच मेन्सला जाणार आहेत आणि 150, 120च्या वरच कमी लोकांचे स्कोर आहे. 2000 लोक आहेच नाही, 120च्या वर भरपूर कमी आहे. म्हणजे आत्ता जे जेवढं हे बघितलं तर 50-60 लोक जे आहेत की जे त्या रेंजमध्ये आहेत. आपल्याला मग हेच आपण बघू शकता, या आठवड्यात हेच कंटिन्यू ठेवायचं आहे आणि मग पुढच्या आठवड्यातपासून आता डायरेक्टली तुमचाच डायरेक्टली शिफ्ट कसाही पेपर गेला असेल, डायरेक्टली 21 डिसेंबर आणि 4 जानेवारीवर टार्गेट ठेवा. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.